G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
निवासी आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांना सुट्टी देऊन शिक्षक झाले मोकळे. विद्यार्थ्यांच्या खाण्याचा मेनू शाळा चालकांच्या घशात. आश्रमशाळेतील विद्यार्थी सणाच्या दिवशी शाळेमध्ये हजर आहेत की नाही हे पाहण्यासाठी कळमनुरी तालुक्यातील वारगा फाटा येथील आश्रमशाळा, जामगाव्हाण येथील आश- शासकीय आश्रमशाळा, वरुण तांडा येथील आश्रमशाळा या सर्व शाळेंना G T V Maharashtra न्यूजच्या टीमने भेट दिली असता सर्व शाळांमध्ये शांतता दिसून आली. वारंगा फाटा येथील आश्रमशाळेवर उपस्थित एक ते दोन शिक्षकांना विचारणा केली असता शिक्षकांनी मुले सणानिमित्त घरी गेले तर काही विद्यार्थी बाहेर गावांमध्ये ट्युशनसाठी गेले असल्याचं G T V Maharashtra new Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. शाळेमध्ये मात्र एकही विद्यार्थी उपस्थित नव्हतं हे यावरून सिद्ध झालंय. कळमनुरी तालुक्यातील जामगव्हाण येथील शासकीय आश्रमशाळेवर भेट दिली असता या शाळेत एकही विद्यार्थी आढळून आला नाही किंवा शिक्षक सुद्धा उपस्थित नव्हते. येथील गेटवर एका शिक्षकाने सांगितले की शासकीय सुट्टी आहे. शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सुट्टी देऊन घरी पाठवले असल्याचं G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले. अनेक निवासी आश्रमशाळेत झी टीव्हीच्या प्रतिनिधींनी भेट देऊन पंचमीच्या सणासाठी सुट्टीचे कारण विचारण्यासाठी व नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन आहे व प्रत्येक शा आश्रमशाळेवरील विद्यार्थ्यांसाठी आदिवासी जाग जागतिक दिन असल्याने कार्यक्रम करून काही माहिती देण्यात आली का अशी विचारणा करण्यासाठी संस्था चालकांचा मोबाईल आउट ऑफ कव्हरेजच्या बाहेर दाखवत असल्याने कोणतीही माहिती भेटू शकली नाही. वरुड तांडा येथील आश्रमशाळेवर फक्त एकच विद्यार्थी शाळेमध्ये निवासी असल्याचं दिसून आलंय. त्यामध्ये एका हॉलमध्ये वीस ते बावीस विद्यार्थ्यांचे बेड ठेवून विद्यार्थ्यांना एकाच रूममध्ये कोंबले जात असल्याचा प्रकार दिसून आला आहे. तसेच स्नान करण्यासाठी गरम पाण्याचे सोलर हीटर दिले असून दिले असून ते आताच्या परिसरात चालू नाही. सध्या मुलांना थंड पाण्यानेच स्नान करावे लागत आहे असे विद्यार्थ्यांकडून सांगण्यात आले आहे. हा सर्व प्रकार समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने चालू असल्याचं काल झालेल्या सर्वेवरून दिसून येत आहे. समाज कल्याण अधिकारी व शाळा चालक हे लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळत असल्याचं पालकवर्गांमध्ये आता बोलल्या जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
पंधरा.
फक्त निवासी पंधरा?
नाही, सगळं नाही, या रूम मध्ये.
हो, सगळे किती म्हणून?
सगळे दोनशे येतात.
मग आज एकच का?
माझी
एकटाच फक्त?
पंधरा जण होते, सगळे गावाला गेले तर.
त्याला न्याय ते का पालक?
कोण नाही, एकटेच गेले.
नाही, म्हणजे आज हे आहे ना.
सरनं सुट्टी दिली किती आज ते म्हणून.
नाही, काय म्हणजे मला माहिती नाही, असं विषय.
म्हणजे?
विषय गरम पाण्याची तुला भरायला.
म्हणजे गरम पाणी नाही का? काहून?
आज पण चालू चालू केलं नाही काय नाही.
कशाहून चालू केलं नाही? मग आंघोळ कशा करायच्या? तिथंच थंड पाण्याच करायच्या?
थंड पाणी.
अरे बाबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.